डिअर बायको, हॅपी बाय. बघ, या सगळ्या पेंटिंग आहेत परींच्या. हॅरी पॉटर बघ कधी भारी काढलाय. बिर्याणी चांगली नाही लागली तरी चांगलीच सांगायला लागेल, कारण की आज बर्थडे आहे आणि मी काही गिफ्ट दिला नाही आज. पर्यंत पर्यंत आईची रिॲक्शन बघू कशी आहे.
ओ ओ भाई साहब.
बऱ्याच दिवसांशी ब्लॉग करतो, जवळजवळ 15-20 दिवसांशी ब्लॉग करतो आणि अपर्णा भडकलंय, कारण की अपर्णाचा बर्थडे आहे ना, अपर्णाला काही मी गिफ्ट दिला नाही तर वैतागलंय जाम माझ्यावर, भांडते नसते माझ्याशी. न परीन आहे आंघोळ नाही केली परींनी, पण अपर्णाला गिफ्ट आहे, पण तो 2-3 दिवसांनी देणार आहो मी, 10 तारखेला देणार आहो. जाम मोठा गिफ्ट आहे, पण तरी नाही पाहिजे मला बोलते, मला बोलते बर्थडेलाच पाहिजे, तर बर्थडेला नाही देऊ शकत तो गिफ्ट मी. पण कसना गिफ्ट आहे, कोणता गिफ्ट आहे? बंप
जाम मोठा, जाम मोठा.
ते काय करू ते गिफ्टचा?
जाम मोठा आहे ना, काय करू म्हणजे
एक ड्रेस नाही घेतला मला.
असून ते ज्या नको भांडू तवर
विश केला, बर्थडे विश?
नाही केला अजून. वाजल्यान कधी 11 वाजल्यान सकाळचा आणि बर्थडे विश पण नाही केला अजून. असून ते जे मग काय आता करेल जे मगची
मग अजून 12ला करा उद्या रातचे.
जे हॅपी बर्थडे. दुसरी पाली पहिला केला रातची 12 वाजता, माहित आहे ना, मग केलं ना बस नाही परीन.
नाही, झोपवून होतच तवा.
आणि
आई, व्हेज बिर्याणी मध्ये असं नको टाकू.
परीने पेंटिंग केल्या बघा, काही भारी भारी केल्या, दाखवतो तुम्हाला.
हॅरी पॉटर दाखव ना, हॅरी पॉटर.
हॅरी पुत्तर पण दाखवतो, थांब जरा. हे बघ, या सगळ्या पेंटिंग आहेत परींच्या. हॅरी पॉटर बघ कधी भारी केलंय. त्या सगळ्या त्यांच्या पेंटिंगा बघायच्या असतील तर परींचं इंस्टाग्राम ID mention करता खालती, त्या जाऊन बघू शकता त्याच्या सगळ्या पेंटिंगा इंस्टाग्रामवर. हॅरी पॉटर बघ कधी भारी केलंय, एक नंबर आहे. काही एकच जारा यो पहिला कैसा कोंबडा का कोंबडी, काय सांगे, कोंबडा का कोंबडी धर,
काय माहित.
काय कोंबडा का कोंबडी?
बकरा.
बकरा बोलतो.
अरे बकरा हा घ्या, बकरा नाही काही.
कोंबडा का कोंबडी तर बकरा बोलते.
मस्त लागतं निड्या, तुला काय माहिती का होती कर्जई.
बोला.
आज बर्थडे अपर्णाचा आणि जेवणाला
व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी. आणि परीन बोलते मी इंतजार नाही करणार, दे बोलते म्हणा लवकर.
बट नाही, परीन बोलते आज तुझा बर्थडे आई, काहीतरी बनव.
आणि परीनला बिर्याणी बोललं तर एकदम एक नंबर आवडतं. स्पून करायला हाताशी जाऊ, स्पून करायला पाहिजे तुला, देस त्याला स्पून देस,
पुणे नाही.
खाली बस जेवायला.
खाली बेस. आणि आज बर्थडे आईचा, त्याने म्हणा आईला काय देशील गिफ्ट, काय देशील आईला?
काही नाही गिफ्ट.
काय सांगू बंद.
काय देशील सांग गिफ्ट. काही नाही. आई आई भडकलंय. मी पण काही देणार नाही, तू पण काहीतरी देस काहीतरी.
दे ना.
काय? मी तर 10 तारखेला डायरेक्ट देणार बघ गिफ्ट आईला. आईला माहित आहे काय बर्थडे आहे, माहिती आहे.
बर्थडे आज.
मग आज हाणू शकलो नाही ना गिफ्ट म्हणून, तर नाही तर आजच दिला असता नाही रे परीन.
परीन कशी आहे बिर्याणी? कशी आहे? मस्त आहे, व्यवस्थित.
कशामुळे पाणी?
कशी आहे?
आज बिर्याणी चांगली नाही लागली तरी चांगलीच सांगायला लागेल, कारण की आज बर्थडे आहे. नमीने काही गिफ्ट दिला नाही आज, तर चांगलीच लागते.
लागतंय ना?
हा, खरं तर चांगली लागतंय. आता परींनी पुस्तक मागवलेलं आहे Amazon वरशी. अपर्णाचा बर्थडे आहे ना, आईला परींचा गिफ्ट तो तोच आहे तो. जा जा.
तोच आहे का पण?
तोच आहे, विचार ना अपर्णा पाटील का. किंवा पुस्तक मागवलंय. थांब ना, आता घरा जाऊन खोल. हे पुस्तक मागवलंय परींनी. त्यांचा आहे काय? त्यांचा मागवलेस?
रामायण.
रामायणचा आहे का? एके दिवसान खपवशील वाचून सगळा?
एक दोन.
चालेल, चल.
पाणी बघ फरफडलं.
चला, आईला गिफ्ट घेऊन येऊया आपण काहीतरी. हा, चल. ये भी जैसी प्लान है ना?
हाँ, वो भी।
वो भी उतना 300 रुपये. कुछ कम कर यार, बहुत है 300 रुपये उसका.
बहुत नहीं, जरा झाड़ भी देखो ना आपको कैसा है। एक एक कांडी तो नहीं है इसमें से हम आपको ये कर दें।
फाइनल कितना हो जाएगा बोलो? फाइनल कितना हो जाएगा?
फाइनल आपको वही 280 रुपया है।
20 रुपये कम. चला गया, चल बाद में देखते हैं.
अभी तो ये तो लास्ट 250 रुपया।
नहीं ना, उतना महंगा है, मेरे को प्राइस भी मालूम नहीं उसका एक तो.
देख देख लेना प्राइस, मोबाइल का गूगल निकालो ना, पता चलेगा।
जान दो, बाद में आते हैं. इधर से ही लेके जाते हैं मेरा वाइफ पेड़.
हाँ, ठीक है।
आणि मग ठेवतो आई.
चल जा, ठेव जा.
प्लान ना, अगर ऐसे नहीं मालूम पड़ेगा तो कोई नर्सरी पे भी जाकर मालूम पता कर लेना।
अरे देखो, उधर नर्सरी है ना.
हाँ।
वो मेरे जगह में नर्सरी है.
हाँ, तो उससे भी पता कर लेना, तो वो तो और महंगा बताएगा।
मैं उधर जाता नहीं, मेरा बेबी इधर से लाता है.
वो तो और महंगा बताएगा क्योंकि उसका ऑनलाइन है।
हाँ, ऑनलाइन, हाँ, उसका सब बाहर जाता है.
हाँ, बाहर जाता है तो महंगा बताएगा, पता कर सकते हैं।
हाँ.
चल, अपर्णाला तर गिफ्ट घेतला, अपर्णाला माहिती नाही कशाच आहे.
पार्वतीचं झाड. पार्वती.
पार्वतीचा झाड आहे. चल आता आपण आईला देऊ, आई बघू कधी खुश होते का नाही बघू.
ते अशी वाटतात का पानं कपड्याची होती.
काटा काटा लागतात ना जरा त्याला.
हा, रफ रफ आहे.
पर्यंत आईची रिॲक्शन बघू कशी आहे. जा आईची रिॲक्शन.
हा, पण ते जाम हार्ड आहे.
परीने आईला हिनले गिफ्ट, बघू आता कसं आहे आईची रिॲक्शन.
खंडेरायाचं लग्न लागल्यानंतर इथे आहेर देण्याची पद्धत आहे.
पार्वतीचा आहे, परीने दिले ह्यो.
हा, thank you,
Happy birthday.
thank you. मला फुला.
फुलं येतील आता, काय मला माहिती कवा येतील.
फुलं ते आई ऑरेंज कलरची, म्हणजे इथून दांडे आणि व्हाईट कलरची फुलं होती.
हा, पार्वतीची फुलं
आणि ह्यो परींचा गिफ्ट
बघू ओपन करताना दाखव.
रामायण.
रामायण मागवले त्यांनी. 200 पेजेस आहे तो, 200 पेजेस वाटत नाही, तो बोलते 200 पेजेस आहे.
त्याच्यात दिले 200 पाहिजे. मस्त, thank you. किती रुपयाचा आहे हो?
यावेळी गामाची चिटकवलंय.
किती रुपयाचा पर्यंत?
80.
बरंच असतो.
आम्ही तिचा प्लॅन पण बघत होतो, पण तो 300 रुपयाचा सांगत.
300 रुपयाचा होता दिसी प्लॅन. मग नको बरं जाऊन दे,
बघा तूच फोन.
स्वस्त काम निपटून टाकू का?
सस्त्यान काम नाही. परीने दिले, मन नाही काय, मी नाही काय.
हे बघा काय आहे.
रामायण.
हे परींचा पुस्तक आहे रामायणचा.
गमाचं चिटकवलं तो.
फाड ना तो.
खुशबा.
ओ वाईट साब.
हेच पाहता ना परीन.
हा, हे बघा.
मावशी पाठी लागलेला रामाचा पुस्तक नाही, रामाचं पुस्तक नाही.
हनुमान पण होता.
हा,
200 रुपये.
माझा बर्थडे, तुला gift, return gift.
Happy birthday to you. टाळ्या वाजव रे.
Happy birthday to me, happy birthday.
Birthday to you, happy birthday dear बायको, हॅपी बर्थडे टू you.
बाबा
आणि आपणाचा बर्थडे व्हायला साजरा मस्त की साधा सिंपल, पण वैतागले काही गिफ्ट नाही दिला म्हणे म्हणून.
बरोबर. Thank you.
तर माझा
तुम्ही मला बरोबर पाहिजे होता.
काही नाही, चल चालते तसं.
एक नंबर केक आहे, मस्त आहे, जाम भारी.
ते एक नंबर आहे ना, मग
दाखव.
मस्त केक आहे ना. बर्थडेला काही गिफ्ट दिला नाही, तिला गिफ्ट देणार आहोत 10 तारखेला मी.
मस्त चॉकलेट.
आणि हो आता आपला जसं बऱ्याच दिवसांशी ब्लॉग बंद होतं, आता थोडा आस्ते आस्ते हप्त्यांशी 2 तरी टाकेल ब्लॉग. तर आता गुड नाईट, बाय बाय.